अकोट येथे बारी समाजातील गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. श्री संत रूपलाल महाराज शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ अंबोडा तर्फे आयोजन. अकोला जिल्ह्यातील अकोट येथे श्री संत रूपलाल महाराज शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ अंबोडा यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. श्री संत रूपलाल महाराज प्राथमिक मराठी सेमी इंग्लिश शाळा, अंजनगाव रोड, अकोट येथे बारी समाजातील गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचं आयोजन स्वातंत्र्य दिवसाचे औचित्य साधून बारी समाजातील यशोवर्त विद्यार्थी व दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या गुणवंतांचा सत्कार सोहळा पार पडलाय. या वर्षातील प्रशासकीय सेवेत रुजू झालेल्या सर्व क्षेत्रातील शासकीय, निमशासकीय सेवक यांचा यथोचित पालकांसह सत्कार करण्यात आला आहे तथा या वर्षात न निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे सपत्नीक सत्कार करण्यात आले. महिला मुक्ती मोर्चा संघटनेच्या अकोला जिल्हा निरीक्षक लक्ष्मी गावंडे यांनी विचार व्यक्त करताना आई वडिलांचे व शिक्षकांचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी महिला मुक्ती मोर्चा संघटनेचे जिल्हा संपर्क प्रमुख गणेश वाकोडे, अकोट तालुका अध्यक्ष सुदेश रजाणे, अनुवृत्ती गुहे, रजनी मानतने, सुरेंद्र मोरे यांचा सत्कार आयोजक यांच्या माध्यमातून दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी शाळेमध्ये आयोजित केला आहे. अकरा वाजता बारी समाजातील सर्व शैक्षणिक क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थी H S C, S S C, D Ed, B Ed, B S C, NEET, C E T तसेच इतर कार्यप्रवण क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांनी आपली नोंद शालेय प्रशासनाकडे करावी. कार्यक्रमाला प्रतिष्ठित व्यक्ती, आजी माजी पदाधिकारी उपस्थित राहतील असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन विनोजी जगन्नाथ अस्वार यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता शिक्षक वृंद व प्रमोद ढोकणे यांनी परिश्रम घेतले. Maharashtra Star News one प्रतिनिधी लक्ष्मी गावंडे, अकोट.
संत रूपलाल महाराज, गाडगे बाबा संत गाडगे महाराज, उत्तम बारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाची जननी आई सावित्रीबाई फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, तसेच परिवर्तनवादी विचाराच्या सर्व महामानवांना अभिवादन करतो. आज आपण बारी समाजाच्या गुणगौरव सोहळ्यात आज इथं आपण जमलो आहोत. आता केशवभाऊंनी रूपलाल महाराजची किमया आपल्याला सांगितली, तशी आपल्या शाळेबद्दल सुद्धा केशवभाऊंनी सांगितलं की आपण कोणत्या परिस्थितीत पुन्हा इथपर्यंत आलो. केशवभाऊंनी आपल्याला भरपूर मोलाचं सहकार्य केलं. त्यावेळेस ज्यावेळेस आपला टाईम खराब होता त्यावेळेस त्यांनी एक गुंठा जागा.
आपल्याला दिली आणि पुन्हा फार कमी पैशात दिली होती. ते आता आपण जागा घेतल्यानंतर केशवभाऊंना मी पुन्हा वापस करून दिली त्यांची जागा. त्यांनी त्यावेळेस आपल्याला सहकार्य केलं नसतं तर कदाचित आपण आज इथपर्यंत आलो नसतो. आज आपण गुणगौरव सोहळा हा मुलांच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय प्रसंग असतो, कारण या दिवशी मुलांनी आपल्या जीवनभर केलेल्या मेहनतीचा गौरव आहे. आपला स्वतःला गौरव जीवनात ज्यावेळेस दुसरा व्यक्ती करतो त्यावेळेस आपण केलेल्या मेहनतीचे फळ आपल्याला कळते की आपण काय केलेलं आहे व इतरांनी आपले स्थान समजते. मी शेअर म्हणतो आणि माझे दोन शब्द संपवतो, कारण की कार्यक्रमाला बराच उशीर झाला. सफर में मुश्किलें आए तो हिम्मत और बढ़ती है, कोई अगर रास्ते रोके तो कीमत और बढ़ती है. अगर बिकने में आ जाए तो बढ़ जाते हैं दाम अक्सर, ना बिकने बिकने का इरादा हो तो कीमत और बढ़ जाती है. एवढं बोलून मी माझे म्हणतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.